लातूरच्या काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांनी प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे दिला राजीनामा, पत्रकार परिषदेत दिली माहिती. लातूर दिनांक 11 मार्च. जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ व औसा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाल्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून लातूर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांनी काँग्रेस पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला आहे. अशी माहिती आज दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता काँग्रेस भवन येथे पत्रकार परिषदेत बोलताना श्रीशैल्य उटगे यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला याची नैतिक जबाबदारी स्वीकारून निकालाच्या पहिल्याच दिवशी आपण त्यावेळचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी तो त्यांनी स्वीकारला नाही. काँग्रेस पक्षाने प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची नव्याने नियुक्ती केल्यानंतर काँग्रेसचे लातूर जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांनी नैतिकतेच्या कारणावरून आपण नव्या प्रदेशाध्यक्षाकडे जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला असल्याची आज लातूर काँग्रेस भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. आपण जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला असला तरी पक्षाचा सच्चा कार्यकर्ता म्हणून काँग्रेसमध्येच राहणार असल्याचे माहिती श्रीशैल्य उटगे यांनी दिली आहे.
कशासाठी हे राजीनामा आहे?
नाही, मी यापूर्वी सांगितलं की मी 23 तारखेला नोव्हेंबरला विधानसभेची निवडणूक आल्यानंतर लगेच मी 24 तारखेला नैतिक जबाबदारी स्वीकारून मान्य नाना पटोले साहेब यांच्याकडे राजीनामा पाठवला होता. पण मध्यंतरी काँग्रेसमध्ये तशी परिस्थिती निर्माण झाली की मग प्रांताध्यक्षांनी सुद्धा त्या ठिकाणी राजीनामा दिला आणि मग नवीन प्रांताध्यक्षांची निवड झाली सपकाळ साहेबांची. त्यांनी जी पहिली बैठक लावली त्याच्यामध्ये मी जाऊन माझ्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या. पण त्यांनी सांगितलं की आपण 3 मार्च आणि 8-9 मार्चला मराठवाड्यामध्ये कार्यक्रम घेतो आहे, महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम घेतो, ते एकदा तुम्ही पूर्ण करा. आणि मग त्यांनी दिलेले दोन्ही कार्यक्रम आम्ही यशस्वीपणाने, सद्भावना यात्रा आणि शेतकऱ्याचं आंदोलन हे दोन्ही आंदोलनं यशस्वी, पदयात्रा आणि आंदोलन हे दोन्ही यशस्वी केल्यानंतर आज माननीय नवीन प्रांताध्यक्ष महोदयाकडे मी माझा आज राजीनामा त्या ठिकाणी पाठवला.
पण कुठं कमी पडला जिल्हाध्यक्ष म्हणून आपण राजीनामा दिला?
कसं आहे, आम्हाला विधानसभेच्या इलेक्शनमध्ये अपयश आलं, त्याची जबाबदारी स्वीकारून मी माझा राजीनामा.
यश देखील आलेलं आहे आपल्याला.
खासदारकीला आलं, मग त्याचं यशाचं मान आम्ही सगळ्यांनी उत्सव देखील साजरा केला, पण पराभवाची देखील नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण राजीनामा दिला पाहिजे या भावनेतनं मी आज राजीनामा दिला.
माननीय अमित देशमुख असतील, माननीय धीरज देशमुख असतील, यांना निवडून आणण्यामध्ये आपण खूप मोठा सिंहाचा वाटा होता, परंतु काही थोडक्या फरकानं ग्रामीणची सीट गेलेली आहे आणि लातूर शहराची सीट थोडक्या फरकानं लागलेली आहे. याला कुणाचं यश आहे आणि अपयश आहे?
आता त्याचं विश्लेषण होणं, त्याच्यावरची चर्चा होणं आणि कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या याचं अवलोकन झालं पाहिजे आणि त्याचे लवकरच त्या ठिकाणी एक बैठक घेऊन चर्चा त्या ठिकाणी निश्चितपणाने नेते मंडळी करतील आणि ह्या पराभवाची जी काही कारणं आहेत ती दुरुस्त करून पुढं जाण्याचा.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.